नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जमदाडे आपले सर स्वागत करतो माझ्या YouTube चॅनलवर. आज आपण शिकणार आहोत विरामचिन्ह. विरामचिन्हांचा वापर कसा केला जातो त्याबद्दल आपण यात अधिक माहिती घेणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं आहे की विरामचिन्ह कोणती आहेत आणि केव्हा वापरले जातात. बघा, विरामचिन्ह वापरत असताना सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये आहे, पहिला आहे पूर्णविराम. पहिलं काय आहे? पूर्णविराम. पूर्णविराम कशाला म्हटलं जातं? तर त्याला आपण इंग्लिशमध्ये फुल स्टॉप म्हणतो. हा फुल स्टॉप किंवा पूर्णविराम केव्हा वापरायचा? जर वाक्य आपण एखादं बोलतोय आणि वाक्याच्या शेवटी जे वापरतात त्याला म्हटलं जातं पूर्णविराम. उदाहरणार्थ बघा, माझे जेवण झाले या वाक्यामध्ये वाक्याच्या शेवटी काय वापरणार आपण? पूर्णविराम वापरणार. माझे जेवण झाले या वाक्य पूर्ण झाल्यानंतर वाक्याच्या शेवटी जे टिंब दिला जातो या टिंबाला काय म्हणायचं? पूर्णविराम. ठीक आहे. त्यानंतर आहे पुढचा दुसरं म्हणजे अर्धविराम. ते बघितलंय का? लगेच आणा. अर्धविराम केव्हा वापरला जातो? तर बघा, अशा पद्धतीचा अर्धविराम असतो म्हणजे काय, एक डॉट आणि खाली काय असतो, स्वल्पविराम सारखा असतो, याला म्हटलं जातं अर्धविराम. मग आता हे अर्धविराम केव्हा वापरला जातं? ज्यावेळेस दोन छोटी वाक्य जोडायचे असतात, उभयान्वयी अव्ययाने जोडायचे असतात, त्यावेळेस काय केलं जातं? तर त्या ठिकाणी अर्धविराम वापरला जातो. उदाहरणार्थ बघा, गड आला
पण सिंह गेला.
पण सिंह गेला. या वाक्यामध्ये बघा, वाक्याच्या या दोन वाक्यांच्या मध्ये काय केलं आहे, याचा वापर केलेला आहे आणि शेवटी काय फुल स्टॉप वापरलेला आहे, तर याला म्हणायचं अर्धविराम. आता पुढचं बघा, अर्धविराम नंतर आहे अपूर्णविराम. अपूर्णविराम. अपूर्णविराम काय असतो? तर अशा पद्धतीचे दोन टिंब असतात. वाक्यात एखाद्या गोष्टीचा तुम्हाला तपशील द्यायचा आहे. तपशील म्हणजे काय, एखादी समजा तुम्हाला तुमच्या आईने एखादी यादी सांगितली आणायला, जा रे बाळा दुकानातून ही यादी घेऊन ये, मग ती यादी दिलेली असते. समजा दुकानातून आणायचं सामान आहे, किराणा दुकानातून आणायची सामानाची यादी, मग ती यादी दिलेली असते बघा, किंवा सामान दिलं असतं आणि हा सामान शब्द लिहिल्यानंतर त्याच्या पुढे दिलं असतं तूर डाळ, मटकी, गहू, साखर, असे जे काही शब्द देतात. त्यानंतर या सामानाच्या पुढे हे जे काही दोन डॉट वापरलेले आहे, हे दोन टिंब म्हणजेच काय, याला काय म्हणायचं? तर याला म्हणायचं अपूर्णविराम. काय म्हणायचं?
अपूर्णविराम.
अपूर्णविराम. त्यानंतर बघा पुढचा प्रकार आहे तो म्हणजे प्रश्नचिन्ह. तुम्हाला सगळ्यांना माहिती, प्रश्नचिन्ह आपण वाक्यात केव्हा वापरतो रे?
प्रश्न.
बरोबर. वाक्यात ज्यावेळेस आपण प्रश्न विचारतो आणि प्रश्न विचारून झाल्यानंतर वाक्याच्या शेवटी जे काही चिन्ह लिहितो त्याला म्हटलं जातं प्रश्नचिन्ह. उदाहरणार्थ, तुझे नाव काय? तुझे नाव काय?
नाव काय?
आता काय झाल्यानंतर आपण काय करणार? वाक्याच्या शेवटी काय वापरणार?
प्रश्नचिन्ह.
प्रश्नचिन्ह. त्यानंतर बघा, त्याच्यानंतरचं पुढचं आहे उद्गारवाचक चिन्ह. उद्गार चिन्ह. बघा, हे उद्गार चिन्ह काय असतं? उद्गार चिन्ह म्हणजे अशा प्रकारचा उलटा आहे. आता हा उलटा आहे केव्हा असतो? ज्यावेळेस आपल्या मनातील भावना अचानक उफाळून येतात आणि आपल्या भावनातून काही शब्द बाहेर पडतात. समजा तुम्ही रस्त्याने जात आहात आणि रस्त्याने जाताना अचानक जोरात तुमच्याजवळ धडकली गाडी येऊन, तुम्ही काय म्हणणार?
अरे बापरे. अरे बापरे.
अरे बापरे, वाचलो. बरोबर आहे की नाही? हा, आहे का नाही? तुम्हाला रस्त्याने चालता चालता अचानक साप दिसला, सापावर पाय पडणार, मागे घेतला पाय, तुम्ही काय म्हणणार?
अरे बापरे.
अरे बापरे, केवढा मोठा साप. हा? पण असे ज्यावेळेस वाक्य वापरतात त्या वाक्याच्या शेवटी, सॉरी शेवटी नाही, जिथे असे शब्द येतात जसे बघा, अरे बापरे, अरे बापरे, हा हा हा, वाह, हा छान, असे ज्यावेळेस शब्द येतात त्यावेळेस त्या शब्दांच्या समोर तुम्हाला हे असं चिन्ह वापरलेलं दिसत असेल. आलं का लक्षात? त्यानंतर बघा पुढचा प्रकार म्हणजे अवतरण चिन्ह.
अवतरण. दुहेरी अवतरण.
हा, याचे दोन प्रकार आहे अवतरण चिन्ह.
अवतरण चिन्ह, दुहेरी अवतरण चिन्ह, एकेरी अवतरण.
बरोबर, एक आहे एकेरी अवतरण चिन्ह आणि दुसरं आहे दुहेरी अवतरण चिन्ह. मग आता तुम्ही मला सर एकेरी अवतरण चिन्ह केव्हा वापरायचं आणि दुहेरी अवतरण चिन्ह केव्हा वापरायचं? एकेरी अवतरण चिन्ह म्हणजे अशा पद्धतीचं छोटा, असं समजा की इंग्लिश मधला 6 आणि 9. हा, आता हा 6 आणि 9 केव्हा वापरायचा? तर याच्यासाठी सगळ्यात महत्वाचं आहे बघा, एकेरी अवतरण चिन्ह एखाद्या शब्दावर जोर देताना किंवा दुसऱ्याचे मत सांगायचे असेल तर त्यावेळेस वापरला जातो. समजा गांधीजींनी घोषणा दिली होती चले जाओ, बरोबर, त्यावेळेस काय केलं, हे चले जाओच्या ठिकाणी एकेरी अवतरण चिन्ह वापरायचे. काय घोषणा दिली होती? चले जाओ, हा?
जाओ.
चले जाओ, चलो नाही, हा? चले जाओ ही घोषणा दिली होती. किंवा आपले जे काही पंतप्रधान होते लाल बहादूर शास्त्री, त्यांनी पण एक घोषणा दिली होती, जय जवान जय किसान, बरोबर.
जय किसान.
त्या ठिकाणी सुद्धा काय केलं तर अशा प्रकारचं एकेरी अवतरण चिन्ह त्या ठिकाणी त्या वाक्याच्या मध्ये वापरलं जातं, कारण आपण दुसऱ्याचे शब्द आपल्या शब्द सांगत असतो. मी सांगितलं ना त्यांनी काय काय घोषणा दिली ती घोषणा मी तुम्हाला सांगितली आहे. त्या ठिकाणी आपण काय करणार, एकेरी अवतरण चिन्ह. आता दुहेरी अवतरण चिन्ह केव्हा वापरतात? एखाद्याच्या तोंडचे शब्द, तोंडचे शब्द म्हणजे काय, एखादी व्यक्ती काय बोलली हे तुम्हाला जशास तसं सांगायचं असेल त्यावेळेस त्याला काय म्हणायचं, तर त्या ठिकाणी वापरायचं दुहेरी अवतरण चिन्ह.
दुहेरी अवतरण चिन्ह.
आता बघा, दुहेरी अवतरण चिन्ह वापरताना सगळ्यात महत्वाचं या ठिकाणी बघा, मी तुम्हाला वाक्य दाखवतो, लक्ष द्या माझ्याकडे व्यवस्थित. राम सीतेला म्हणाला, सीतेला म्हणाला, आज मला गावाला जायचे आहे. हे वाक्य आहे. या ठिकाणी काय केलंय, राम जो काही शब्द बोलला आहे ते शब्द आपण जशाच्या जसे लिहिले की नाही या वाक्यात, हा, त्याला काय म्हणायचं?
दुहेरी अवतरण चिन्ह.
या ठिकाणी जे काही वापरले आहे त्याला म्हणायचं दुहेरी अवतरण चिन्ह. आलं का लक्षात? कळतंय का?
हो.
हा? समजा मी तुम्हाला एखादे वाक्य बोललो की उद्या शाळेला सुट्टी आहे, उद्या शाळेला सुट्टी आहे, किंवा तुमचे सर आहे, तुमच्या सरांनी तुम्हाला सांगितलं की उद्या शाळेला सुट्टी आहे, तुम्ही मित्राला सांगताय की सर काय म्हटले, तुम्ही काय म्हणाल मग?
सुट्टी आहे.
सरांनी सांगितले, सरांनी सांगितले उद्या शाळेला
सुट्टी आहे.
सुट्टी आहे. मग आता हे जे काय आहे जशाच्या तसं आपण लिहिलंय का नाही, त्यामुळे हे जे काही 6699 वापरलेले आहे किंवा वरती जे लिहिलंय त्याला काय म्हणायचं, दुहेरी अवतरण चिन्ह.
अवतरण चिन्ह.
लक्षात ठेवा, याचा वापर एखाद्याचे तोंडचे शब्द, तोंडचे म्हणजे काय, ती व्यक्ती जे काही बोलली असेल ते जशाच्या तसे तुम्ही कोणाला सांगत असाल तर त्यावेळेस आपण हे दुहेरी अवतरण चिन्ह वापरतो. ठीक आहे. पुढचा प्रकार बघा, तो आहे संयोग चिन्ह. संयोग चिन्ह काय आहे?
मायनस.
हा मायनस साइन, संयोग चिन्ह. आता बघा, संयोग चिन्ह तुम्हाला अशा पद्धतीचं असतं, बरोबर. आता हे संयोग चिन्ह काय आहे तर बघा, दोन शब्द जोडायचे असतील तर त्यावेळेस सुद्धा हे संयोग चिन्ह वापरतात. उदाहरणार्थ बघा, आई वडील, आई वडील या दोघांच्या मध्ये जो काही वापरला आहे अशा प्रकारचा डॅश, त्याला काय म्हणायचं, संयोग चिन्ह.
वडील.
किंवा तुम्ही काय करताय, एखादी ओळ लिहिताय आणि ओळीवर तुम्हाला जागा पुरली नाही तर तुम्ही ती अर्धवट जो शब्द लिहितात तो लिहिताना त्या ठिकाणी काय करतात, हे संयोग चिन्ह वापरतात. उदाहरणार्थ बघा, मी उद्या गावाला जाणार. आता इथं माझं पूर्ण राहिलंय का? नाही. वाक्य पूर्ण होईल का? नाही. मग मी इथं डॅश दिला आणि इथं लिहिणार होतो. आता या ठिकाणी काय झालं, हे वाक्य पूर्ण करताना इथे माझा शब्द तुटला का नाही, तो शब्द जोडताना इथे या प्रकारचं संयोग चिन्ह वापरलं जातं. त्यानंतर आहे अपसरण चिन्ह. आता लक्षात घ्या, संयोग चिन्ह आणि अपसरण चिन्ह दोघेही सारखंच आहे.
अपसारण चिन्ह. मग आता दोघांमध्ये काय आहे? दोघंही दिसायला सारखेच आहे, मग दोघांमध्ये फरक काय? तर एखादी वाक्यामध्ये आपल्याला वाक्यात पुढे तपशील द्यायचा असेल तर त्या ठिकाणी काय केलं जातं, या अपसरण चिन्हाचा वापर केला जातो. तुम्ही म्हणा सर तपशील म्हणजे काय? काय होतं, बोलताना आपण आधी अचानक थोडं थांबतो. जसं बघा, महाराजांचा राजवाडा, राजवाडा जळून थांबलो आपण इथं पुढं, इथे काय वापरणार डॅश, त्याला काय म्हणायचं? त्याला म्हणायचं अपसारण चिन्ह. काय म्हणायचं? अपसारण चिन्ह. आलं का लक्षात? त्यानंतर बघा अवग्रह. हा अवग्रह, अवग्रह म्हणजे बघा तुम्हाला एखाद्याला हाक मारायची असेल, हाक मारताना एखादा उच्चार करत असाल, अरे इकडे, ज्यावेळेस एखादा स्वर लांबवतात मग हा स्वर दाखवताना तुम्ही अरे शब्द लिहिताना त्याच्या पुढे अशी दोन यस लिहितात इंग्लिश मध्ये, याला काय म्हणायचं? अवग्रह. काय म्हणायचं? अवग्रह. उच्चार लांबवला तेव्हा त्याला काय म्हणायचं? अवग्रहाचा आपण वापर करतो. त्यानंतर आहे काकपद. काकपद काय असतं? काकपद, काकपद म्हणजे असा इंग्लिश मधला उलटा वाय, इंग्लिश मधला उलटा वाय. काय होतं, काही वेळेस आपण एखादा शब्द लिहिताना, आपला एखादी वाक्य लिहिताना त्यातला अचानक एखादा शब्द राहून गेला तर आपण तो शब्द त्या वाक्यामध्ये लिहिताना या काकपदाचा वापर करतो. उदाहरणार्थ बघा, मी येणार नाही, मला इथे शब्द टाकायचा आहे गावावरून, गावाहून माझा शब्द राहिला की नाही, मग या ठिकाणी मी या ठिकाणी जो काय वापरणार याला म्हणायचं काकपद. याला काय म्हणायचं? काकपद. आलं का लक्षात? हा, अशा पद्धतीने तुम्हाला हे वापरायचं आहे. एक महत्वाचं मुद्दा राहून गेलं ते म्हणजे स्वल्पविराम. स्वल्पविरामावर बऱ्याच वेळेस तुम्हाला प्रश्न विचारला जातो, स्वल्पविराम केव्हा वापरतात? तर बघा
वाक्य अपूर्ण.
स्वल्पविराम, स्वल्पविराम बघा स्वल्पविराम काय असतो तर अशा प्रकारचं चिन्ह असतं. हे केव्हा वापरलं जातं? जर एकाच जातीचे शब्द लागोपाठ आले तर त्यावेळेस स्वल्पविराम वापरला जातो. उदाहरणार्थ बघा, गंगा, कावेरी, नर्मदा आणि सरस्वती
ब्रह्मपुत्र.
या नद्यांचे पाणी घेऊन या. या ठिकाणी बघा, तुम्हाला जे वाक्य दिलंय गंगा कावेरी नर्मदा, लक्षात ठेवा स्वल्पविराम वापरताना तुमची एक चूक काय होते, तुम्ही काय करता माहिती का, या आणीच्या समोर सुद्धा स्वल्पविराम वापरतात, तो वापरायचा नसतो. बऱ्याच वेळेस ते काय करतात, तुम्हाला वाक्य देतात, वाक्य काय नीट बघा, वाक्य असं आहे, राधा, सीता, रमेश आणि सुरेश एकाच वर्गात शिकतात, एकाच वर्गात शिकतात. तुम्हाला ते काय सांगतील माहिती का, दिलेल्या वाक्यामध्ये विरामचिन्हांचा योग्य वापर करून वाक्य पुन्हा लिहा किंवा विरामचिन्ह वापरून वाक्य लिहिल्यास खालीलपैकी पर्यायातील कोणतं उत्तर द्यायचं असेल. मग तुम्ही काय करतात, घाई गडबडीमध्ये तुम्ही या ठिकाणी स्वल्पविराम वापरतात, पण घाई गडबडीत इथे पण देतात, इथे पण स्वल्पविराम देऊन टाकतात, द्यायचा नाही.
नाही.
लक्षात ठेवा, इथे तुम्हाला स्वल्पविराम वापरायचा आहे कुठे, राधा आणि सीताच्या मध्ये, त्यानंतर सीता आणि रमेशच्या मध्ये वापरायचा, पण काय या ठिकाणी आणीच्या ठिकाणी वापरायचा नाही. आणि वाक्य पूर्ण झाल्यावर वाक्याच्या शेवटी काय द्यायचा असतो, पूर्णविराम द्यायचा असतो किंवा फुल स्टॉप द्यायचा असतो. लक्षात ठेवा, अशा प्रकारे हे विरामचिन्ह तुम्हाला वापरायचे आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.